कची. पहा आता मी चित्र काढतो, तुम्ही ते ओळखायचं. हं?
कमल. कमल.
काढायच्या अगोदर ओळखलं रे तुम्ही. हम्म, काय काढलं?
पहिले.
हा, आता हे ओळखा काय तर क काय? व्हेरी गुड, हुशार मुलं आहे हो. सुमन बाई
कढई. खडू.
खडू. चित्र पूर्ण झालं नाही अजून. चित्र पूर्ण झालं का?
अननस.
चित्र पूर्ण झालं का? आता सांगा. हा, मका म्हणजे मकाचं कणीस आहे का नाही? मग आता इकडे लक्ष द्या. आता मी इथं लिहितो आता. पहा कशा चित्र आहे पहिले. मग आता मी लिहितो क म ळ, बरोबर आहे? हा, आता हे चित्र कशाचं आहे? हा, क प क प. हे चित्र कशाचं आहे? क ढ ई, क ढ. हे चित्र कशाचं आहे? अरे बरोबर पहा, कशाचं कणीस आहे? हा, मग क नी स, क नी स, कणीस. आता मला याच्यातला क ओळखून दाखवायचा नाही. जो हातवारी करा, कोणाला ओळखतात खाली बसायचं, उभं नाही राहायचं. हा, आता त्याला तुम्ही काय करायचं, कला गोल करायचं. चाल खुशी, कला गोल करायचं, करा गोल. या वरच्या कला गोल करा. शाबा, टाळ्या वाजवा. हा, आता श्लोक श्लोक करतो आता. हे कशा चित्र आहे? हा, मग आता कपल कर गोल, कला गोल कर. शाबा, वा रे वा, सुंदर. सर सर म्हणायचं रे. चाल जान्हवी, ए जान्हवी तू दे कडेच्या कला कर गोल. बा नाही नाही, व्हेरी गुड. चा संग्राम. आता ते सर खाली बस.
चला, हा चला, कर करला गोल. शाबास, व्हेरी गुड. वाव. आपण आता हा काय होत, कशाला गोल केला आपण? कला. म्हणजे तुम्हाला क बद्दल संकल्पना तुमची क्लिअर झाली. आता क काढताना आपण काय करायचं पहा, लक्ष द्या इकडं. पहिला अर्धगोल, नंतर उभी रेघ, नंतर अर्धगोल आणि नंतर आडवी रेघ. हा झाला आपला क. ओके.